बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिव्यांग सेलच्या वतीने महारॅली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिव्यांग सेलच्या वतीने आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त बारामतीत जनजागृती महारॅली काढण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस भवन कसबापासून राष्ट्रवादी शहर कार्यालय बारामती अशी ही महारॅली काढण्यात आली. या महारॅलीतून जनजागृती करण्यात आली आहे.
आज जागतिक दिव्यांग दिवस 3 डिसेंबर 2024. 1992 सालापासून हा जागतिक दिव्यांग दिवस जगामध्ये साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आपल्या पक्ष स्थापनेपासून दिव्यांग सेल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थापन केलेला आहे. स्थापनेपासून आपण सर्वजण या सेलमध्ये काम करत असतो. अतिशय मोलाचं महत्वाचं या बारामतीमध्ये माझे पदाधिकारी आदरणीय तालुका अध्यक्ष हरिभाऊ जाधव आणि त्यांची सर्व टीम, तसेच या ठिकाणी आमच्या आदरणीय महाराष्ट्र अध्यक्ष नीताताई ढवाण पाटील या देखील उपस्थित आहेत. जागतिक दिव्यांग दिवसाचं महत्व म्हणजे गेली 5 ते 7 वर्ष या माध्यमातून या दिवशी दिव्यांग सेलच्या वतीने राष्ट्रवादी भवन ते राष्ट्रवादी शहर कार्यालय या ठिकाणी रॅली काढली जाते. त्याच माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये कार्यक्रम केले जातात आणि सर्वाच्या शेवटी बारामती तालुक्यामध्ये जिल्ह्याच्या वतीने कार्यक्रम केला जातो. दिव्यांग सेलच्या वतीने कार्यक्रम करत असताना सर्व दिव्यांगांना न्याय मिळेल. आदरणीय दादा, आदरणीय वहिनी साहेब या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेस मदत करत असतात. त्याच पद्धतीने बारामती शहरचे शहराध्यक्ष, बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष हे देखील आपल्याला दिव्यांग सेलला वेळोवेळी मदत करत असतात. अडीअडचणीला आपल्या उभा राहत असतात.
आमचं धाडसी नेतृत्व अजितदादा पवार आणि नुसतं धाडसीच नेतृत्व नाही, स्वतःच्या विचाराने निर्णय घेणारं धाडसी नेतृत्व आणि तालुक्याचा, महाराष्ट्राचा आणि देशपातळीवर आज चांगल्या प्रकारचा विचार करून, नियोजन करून, वेळेचं नियोजन करून विकास करणारं नेतृत्व आहे. आणि ह्या नेतृत्वाच्या विचाराखाली आम्ही सर्व दिव्यांग सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज जागृती करण्यासाठी एक फेरी काढली.
नीता विजय ढवाण, राष्ट्रवादी दिव्यांग सेल महाराष्ट्र राज्य प्रमुख. आदरणीय दादांनी आमच्या सेलला जे काही मान्यता दिली आणि त्यांनी हा सेल इतका मोठा केला आहे की आज प्रत्येक महाराष्ट्रातल्या तालुक्यात तालुक्यात माझा राष्ट्रवादी दिव्यांग सेल हा जागृत झालेला आहे.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.